आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो आजच्या या सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले <laughs> महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी लोकप्रिय उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार आमचे सहकारी मंत्री सन्मान्य दिलीपरावसे पाटील साहेब सन्मान्य खासदार अमोल कोल्हेजी सन्मान्य आमदार अतुल भेंपेजी माजी खासदार सन्मान्य शिवाजीराव आठवराव पाटीलजी माझी आमदार शरद सुनवाणीजी ज्योतिताई विनायकराव मिटे या ठिकाणी उपस्थित श्री विजय घोगरे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र सेवा संघ श्री चंद्रकांत पलकुंडवार श्री सुभाष दिवसे आपले एस पी आणि सर्वच अधिकारी आणि उपस्थित सर्व शिवप्रेमी भगिनी आणि बंधू सर्वप्रथम छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्ताने या जन्मोत्सव सोहळ्याच्या मी जगभरातील सर्व शिवप्रेमींना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो आणि छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद आपल्याला सातत्याने लाभत राहो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष हे चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय हे युग प्रवर्तक होते आपल्या सर्वांना आज स्वातंत्र्याची अनुभूती होते आहे आणि आपल्याला उत्तम प्रकारे जीवन जगता येत आहे याच कारण छत्रपती शिवरायांनी स्वातंत्र्य काय असतं स्वराज्य काय असतं स्वधर्म काय असतो हे आपल्याला शिकवलं आणि ज्या काळामध्ये राजवाडे हे मुघलांच मंडलिक बनून त्या ठिकाणी काम करायला तयार होते अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या प्रेरणेने छत्रपती शिवरायांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचा मूलमंत्र हा समाजामध्ये त्याचं के रोपण केलं आणि अगदी सामान्य अशा मावळ्यांना एकत्रित करून अठरा पगर जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांच्यामधलं पौरुष जागृत करून आणि त्यांच्या माध्यमातून मुघलांसारख्या बलाढ्य शत्रूचा या ठिकाणी विपात केला आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांनी आपल्याला एकच गोष्ट शिकवली ती म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करणं अन्याय करणारा किती मोठा हो असला तरी ज्यावेळेस तुमची लढाई देश आणि धर्मासाठी असते त्यावेळी अशा अन्याय करणाऱ्याला तुम्ही निश्चितपणे पराभूत करू शकता हे छत्रपती शिवरायांनी आपल्याला दाखवून दिलं आणि म्हणूनच आज आपल्याकरता छत्रपती शिवराय हे आपले या ठिकाणी खऱ्या अर्थानं एक प्रकारे आपले दैवतच आहेत आणि साडेतीनशे वर्ष तर या ठिकाणी महाराजांच्या राज्याभिषेकाला झाले आहे पण मला हा विश्वास आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा जय जयकार या भारत भूमीमध्ये होतच राहील आणि निश्चितपणे त्यांची प्रेरणा आपण घेतच राहू कालच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आपल्या भाषणामध्ये म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे कारण छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला पण एकही दिवस राजा म्हणून आराम केला नाही विश्राम केला नाही राज्याभिषेक झाला आता काही दिवस राजा म्हणून मिरवतो अशा प्रकारची भावना ठेवली नाही त्यांनी राज्याभिषेक केला ते अखिल जगाला दाखवण्याकरता कि होय आम्ही स्वराज्याची स्थापना केली आहे आणि स्वराज्याच्या स्थापनेच्या दुसऱ्या दिवसापासनं पुन्हा एकदा रयतेच राज्य चालवण्याकरता वाढवण्याकरता छत्रपती सातत्याने त्या ठिकाणी कामच करत राहिले आणि हीच प्रेरणा खऱ्या अर्थानं आमची देखील या ठिकाणी आहे आम्ही देखील हेच मानतो माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये की रयतेच राज्य आहे आणि रयतेनी आम्हाला ट्रस्टी म्हणून विश्वस्त म्हणून या राज्यामध्ये काम करण्याची संधी दिली आहे त्यामुळे आणि त्याकरता सगळी शक्ती आणि सगळी प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय देतील अशा प्रकारची प्रार्थना मी त्यांच्या चरणी करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी अतिशय मनपूर्वक आजच्या दिनाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या खऱ्या अर्थानं शिवराज्याभिषेकाच्या साडेतीनशे वर्षाच्या चा निमित्ताने खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र सरकारच्या वतीनं वेगवेगळे -वे कार्यक्रम आपण घेतलेले आहेत आपण त्या ठिकाणी शिवसृष्टी देखील प्रत्येक विभागीय जे काही मुख्यालय त्या ठिकाणी तयार करणार आहोत प्रत्येक जिल्ह्यामध्ये हो आपण वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून नाट्यांच्या माध्यमातून महाराजांचा विचार आणि खऱ्या अर्थानं महाराजांचे चरित्र हे अगदी आपल्या लहान बालकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो आणि मला विश्वास आहे की तेच तेज पुन्हा एकदा आपल्याला आपल्या नवीन पिढीत देखील पाहायला मिळेल मी पुन्हा एकदा मराठा सेवा संघाचे से, मनापासून आभार मानतो आणि निश्चितपणे जे वेगवेगळे वेग निवेदन मिळालेली आहेत दादांनी देखील त्याचा उहपो केलाय तिथल्या चक्रीवादाचा उहपो केलाय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात निश्चितपणे या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे आम्हाला नीट करता येईल हा प्रयत्न आम्ही करू आणि एक शेवटचं या निमित्तानं सांगतो की आज आपल्या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन करण्याचा प्रयत्न आपण पर करतोय त्याच्यामध्ये एएसआयची खूप अडचण आपल्याला येते पण आता नुकतंच त्या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांसोबत